Safar Safar. Hey guys, hey guys, hey guys, guys, hey guys, hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज मी आणि अविनाश चाललो आहे dadar ला ॲक्वा zooparkमध्ये. तर खूप छान एक्सपिरियन्स असणार आहे आणि अविनाश माझ्यासोबत पहिल्यांदा येतोय. तर जाऊयात पुढे, कसा प्रवास असेल तर तुम्ही सुद्धा अनुभवाल. मित्रांनो, मी आणि अविनाश फायनली आलो आहे dadar ला आणि इथून 8 मिनिटाचा रस्ता आहे. इथून आपल्याला चालत जायचं आहे. आणि तुम्ही जर आलात तर dadar स्टेशनपासून जवळच आहे. मला बेस्ट राहील की ट्रेननीच याल. तर आपण इथून जाऊयात आणि खूप एक्साइटमेंट आहे. गाईज, फायनली आपण पोहोचलेलो आहोत. अरे अविनाश इकडे रे. आणि हा माझा मित्र अविनाश, आम्ही दोघं जण आलो आहे. आता हे बघा माझ्या मागे marine aqua zoo. आम्ही आता तिकीट काढलं आहे 20 रुपये पर पर्सन आणि माझ्या मागे aquarium आहे. मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत फायनली मरीन ॲक्वा झूमध्ये dadar येथे, जे प्राण्यांबद्दल, पक्ष्यांबद्दल ती हाताळतासुद्धा येतात आणि त्याबद्दलची सर्व information आपण दादाकडून घेऊ, जे या झूचे इन्चार्ज आहेत. नमस्कार दादा, नाव समजेल?
हाय, नमस्कार. माझं नाव तन्मय जोशी आहे. मी इकडला मरीन ॲक्वा झूचा इन्चार्ज आहे.
आणि मागे जो पक्षी पाहतोय त्याचं नाव?
याचं ब्लू गोल्ड मकाव आहे. हा अमेझॉन बर्ड आहे.
ओके,
हा 30 ते 40 वर्ष जगतो आणि हा एकदम प्रॉपर बोलतो. हा पॅरट आहे.
पॅरेट.
ओके, पॅरट म्हणजे मोठी मोठी शेपूट असते ना, तो पोपट, पॅरट, त्याला पॅरट म्हणतात. आणि जे छोटी छोटी शेपटी असते ना, त्याला पॅरेकिट्स म्हणतात. पॅरेकिट्स आहेत हे, ज्यांना छोटी शेपटी असते ना त्यांना पॅरेकिट्स म्हणतात. हे तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला दाखवतो मी, याच्यामध्ये 3 डिफरंट टाइप्स ऑफ birds आहेत. हे कोकाडिल्स आहेत. हे पिकाचू बर्ड्स आहेत ना, लाईक पिकाचू तुम्ही कार्टून बघितलाय, त्याच्या इकडे ऑरेंज टाईप मध्ये असे बॉल्स असायचे.
हां,
तर हा पिकाचू बर्ड आहे, म्हणजे लाईक याला कॉकडिल्स म्हणतात.
ओके,
ओके, त्याच्यानंतर हे जी बाजूला बसली आहे ती बजरी आहे.
हां, ओके, बजली गई.
ओके, बजरी गर्ल्स, ज्याला आपण लव्ह बर्ड्स म्हणतो. तर हे लव्ह बर्ड्स नाही आहेत, हे बजरी आहेत.
ओके,
ऍक्च्युली माहीत असलं पाहिजे की लव्ह बर्ड्स कोणते आहेत आणि बजरी कोणते आहेत. आणि हे वरती बसलेत ना ते पायनॅपल कनूर आहेत. ते हे वर बसलेत ना झुल्यावर, ते पायनॅपल कनूर आहेत. तर सशांमध्ये पण खूप कॅटेगरीज आहेत. आता जे आमच्याकडे आहेत ना ते फ्लफी Rabbits आहेत, एक्झॉटिक Rabbits आहेत ते.
ओके,
हे Rabbits आमचे नाही आहेत, हे लोकांचे Rabbits आहेत. लोक आणतात, त्यांना पाळतात, त्यांचं मन भरलं की मग त्यांना सोडून देतात. तर मी बोलू इच्छितो की जर तुम्हाला प्राणी प्रेमी असाल तुम्ही, तर तुम्ही कोणतेच प्राणी घरात आणू नका, कारण तुम्ही घरात आणता त्याच्याने तुमचं फ्रीडम कैद होऊन जातं. लाईक तुमचं पण होतं, त्यांचं पण होतं.
या,
तुम्ही त्यांना टाइम नाही देऊ शकत. इव्हन तुम्ही एक टाइम टाइम देता, त्याच्यानंतर तुम्हाला I know की तुम्ही त्यांच्याशी बॉन्ड लावता, त्याच्यानंतर तुम्हाला टाइम देता येत नाही. मग ते बिचारे आपाप होऊन जातात, म्हणजे लाईक की माझा मालिक येईल, मला आत्ता जेवण देईल. मग ते लोक आम्हाला आणून देतात.
म्हणजे
जर तुम्हालाही नाही प्राणी पाहिजे असतील, तुमच्या घरी असतील तर तुम्ही शॉर आम्हाला देऊ शकता. आमच्याकडे ससे, कासव, birds सर्व आहेत, ते तुम्हाला मी पुढे पुढे दाखवेनच. Rabbits तर कॅटेगरीज खूप आहेत. की अजून एक असतात त्याच्यामध्ये हॅर, ज्याला आपण जंगली ससा म्हणतो, तो आपल्याला गावी भेटतो, त्याला आपण रानटी ससा म्हणतो तो, पण तो आम्ही पाळू नाही शकत, कारण त्या रानटी सस्यामध्ये एवढा पॉवर असते ना, जर तुम्ही त्याला असं होल्ड केला तर तो तुम्हाला एक किक मध्ये तुमची रिब्स आहेत ना, या रिब्स ते तोडू शकतो.
हां.
आणि ह्या क्षणाला तो इकडे तर पुढच्या क्षणाला तो तिकडे. ते डॉग्स आहेत, तुम्ही बघू शकता गीस, ते बघा तिकडे फिरतायत ते व्हाईट वाले, हे व्हाईट वाले, हे गीस आणि हे बदकं, ही बदकं, ओके, ही बदकं, हे मलाड डक्स आहेत, हे मलाड डक्स आहेत.
हां.
ही फिमेल आहे आता आमच्याकडे जी आहे ना ती फिमेल आहे. हे एक कंट्रीमधून दुसऱ्या कंट्रीमध्ये मायग्रेट करतात. हे ऍक्च्युली मायग्रेटरी birds आहेत. मग मी बोलवतो, आवाज देतो आता. बदकं पण बघा, ही आमची नाही आहेत, ही लोकांची बदकं आहेत. याचा एकाचा पाय तुटला होता तर त्यांनी आम्हाला देऊन गेला तो, तर ते आम्ही मारू शकत नाही त्याला, तर आम्ही त्यांना ट्रीटमेंट करून त्यांचं आम्ही त्यांना पाळतो इकडे, त्यांचं पालन पोषण आम्ही इकडे करतो. ती तुम्हाला बघा त्याच्यामध्ये छोटीशी हॅन कोंबडी आहे छोटीशी, ती पण लोकांनी पाळलेली, पण ती आता आम्हाला आणून दिली, तर आम्ही त्यांना पाळतोय. तर त्याला कावळे उळे उचलून नाही घेऊन जायला पाहिजे म्हणून तो पिंजऱ्यामध्ये आहे. नाहीतर आम्ही इथे कोणत्याच प्राण्याला पिंजऱ्यामध्ये नाही ठेवत. बघा आले, आवाज दिलेला सर्व सर्व आले. बघा हे मला मायग्रेटरी birds आहेत. हा बघा, हा मार्लिन डक आहे, हा वेगळा आहे, टर्की सारखा दिसतो हा, टर्की सारखा.
हां.
हे बघा, ही टर्की आहे, ही टर्की आहे, या टर्की सारखा दिसतो. तर तुमच्याकडे पण डग्स असतील, कोंबड्या असतील, जर तुम्हाला नाही पाहिजे असतील तर तुम्ही शुअर आम्हाला आणून देऊ शकता. आम्ही त्यांचं पालन पोषण इथे खूप चांगलं करतो आणि आम्ही अजून याला बरंच वाढवणार आहोत. तर आम्हाला तुमचा प्रोत्साहन पाहिजे, तुमचा प्रतिसाद पाहिजे, तर तुम्ही तुमचा प्रतिसाद आम्हाला द्या. हा सुपर पेस्टल बॉल पाहिजे ना, ह्याला आपण अजगर म्हणतो. पायथन म्हणजे अजगर, जो आपल्या mumbai मध्ये आढळतो तो आहे इंडियन रॉक पायथन, त्याला भारतीय अजगर म्हणतात. तो त्याची लांबी 15 फूट ते 17 फूट पर्यंत असते, पण ह्याची लांबी फक्त 5 फूट. हा बॉल पायथन आहे. बॉल पायथन ह्यासाठी की याला बॉल चेंडू बनवून राहणं फार आवडतं आणि हा भेटतो ऑस्ट्रेलिया, फ्लोरिडा हे इकडून आहे.
अच्छा.
ओके, तर आम्ही इकडे साप ठेवण्याचा आमचा उद्देश हा आहे की लोकांना माहीत असलं पाहिजे की सापांचं खूप महत्व आहे आपल्या इकोसिस्टममध्ये, सापाचं खूप महत्व आहे.
या.
तर मी तुम्हाला दुसरा जो पायथन दाखवेन ना तो कार्पेट पायथन आहे. त्याची उंची 14 फूट पर्यंत वाढते आणि तो झाडावरचा साप आहे.
14. ओके.
जसं आपल्याकडे झाडावरचे साप हरणटोल आणि चाफडे हा करून आहेत, तर हा आमच्याकडे तो पायथन आहे. हा पण पायथन आहे.
याचं आयुष्य किती आहे?
याचं आयुष्य 40 ते 50 वर्ष आहे. तुम्ही याच्याबद्दल अजून एक फार ऐकलाय की साप गिळतो माणसांना, साप माणसांना गिळतो, साप माणसांना चावतो, तर असं काहीच नाहीये. माणसांना साप कधीच फॉलो करू शकत नाही, कधीच कधीच साप माणसांना खाऊ शकत नाही, कारण माणसांचे शोल्डर्स आहेत ना ते फोल्ड नाही होत, तर त्यासाठी माणसांना खाऊ शकत नाही. आणि मोस्टली बायका बघा नागपंचमीच्या दिवशी सापाला दूध पाजायला जातात ना, तर साप कधीच दूध नाही पियत, साप बिचारे पाणी पितात.
हां.
ज्या ज्या क्षणाला साप दूध पितील ना त्या क्षणाला साप मरून जातील. हा जो दाखवतोय हा कार्पेट पायथन आहे. ओके, हा आता याला कोकोपीट लागले म्हणून तुम्हाला असा दिसतोय ना, तर हा क्लूब दिसतोय ना, हा कार्पेट पायथन आहे.
हां हां
हा याची लांबी 14 फूट असते आणि हा झाडावर असतो. हा पण बाहेरचा साप आहे, हा आपल्या देशात नाही भेटत, हे सर्व बाहेरच्या देशातले साप आहे. तो मी तुम्हाला तिसरा साप दाखवू इच्छितो, तो पण बॉल पायथन आहे, पण हा रॉयल बॉल पायथन आहे. ओके, जसे पायथन्स मध्ये खूप कॅटेगरीज आहे. आता हा शेडिंगवर आहे, तुम्ही बघू शकता हा शेडिंगवर आहे. ह्याच्या आईज तुम्हाला दिसतायत ना, ते आता कात आहे.
हां
ही कात तो आता आज नाही तर उद्यामध्ये काढून टाकेल. तर हा रॉयल बॉल पायथन आहे, हा ब्राऊन आहे. तो जो तुम्ही पहिला बघितला तो सुपर पेस्टल आहे.
ओके,
ओके, हा ब्राऊन आहे, हा रॉयल बॉल पायथन आहे. तर बॉल पायथन्स मध्ये खूप कॅटेगरीज आहेत. बॉल पायथन यासाठी आहे, यांना चेंडू म्हणून राहणं फार आवडतं, तर त्यासाठी तो बॉल पायथन आहे. म्हणजे आपल्याकडे भेटतात ते इंडियन रॉक पायथन. हे रॉक म्हणजे त्यांना दगडीमध्ये राहायला आवडतं.
या
आणि एक अजगरासारखा दिसणारा सेम एकदम हुबहू दिसतो तो घोणस, रसल वायपर. तर मी एवढंच बोलू इच्छितो, जर तुम्हाला सापांची आवड असेल, सापांची माहिती घ्यायची असेल तर तुम्ही पुस्तक घ्या, पुस्तक वाचा. कारण हल्ली एक घोणस अजगरासारखा दिसतो, सेम सेम टू सेम. तर काही काही लोक त्याला अजगर समजून पकडतात. तर मी एवढंच बोलतोय की जर तुम्हाला आयडेंटिफिकेशन नसेल तर तुम्ही प्लीज सापांना हात लावू नका, पहिले शिका त्याच्यानंतरच हात लावा.
बरोबर.
कारण रसल वायपर हा जगातला तिसरा साप आहे, पण किलिंग मध्ये पहिला आहे. मी तुम्हाला सांगतो की 4 साप असतात जे mumbai मध्ये आपल्याला आढळतात, बिग फोर फॅमिलीज त्यांना म्हणतात. Spectacled cobra, common krait, Russell's viper आणि सॉस्किल्ड वायपर, हे 4 विषारी साप आहेत. हा गिनीपिग आहे. आता बघा, ही आमची एक छोटी दीदी आहे जी आमच्याकडे आली आहे बघायला. दीदी, what's your name?
Lagina.
Yeah, what's your name?
Lagina.
Say hello, say hello to everyone.
Hi.
Yeah, hold. Yeah.
Bye.
No, it doesn't bite. Yeah, you just give your hand like this. Yeah.
Bye to what?
No.
No no.
हा गिनीपिग आहे, हा एक उंदीर आहे, पण आपल्या उंदरापेक्षा वेगळा आहे ना. हा बाहेरगावचा उंदीर आहे. तुम्ही पिगला बघितला असेल ऑइंक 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 करताना, बरोबर? हा पण याला जेव्हा भूक लागते तेव्हा तो ऑइंक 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 करतो, म्हणून याचं नाव आहे गिनीपिग. पण हा आहे तर उंदीरच, ह्याला गिनीपिग.
ओके.
बघा है ना, हात लावा सर्वांनी, बघा, लावा लावा लावा, बघा है ना, तो उंदीर, हा उंदीर, हे सर्व उंदरांच्या कॅटेगरीज आहेत.
या.
याच्यामध्ये हॅजॉक्स मध्ये ज्याला काटेवाले उंदीर बोलतो आपण, आणि याच्यापेक्षा मोठा उंदीर आहे तो सालिंदर, ज्याला आपण पॉर्क्युपाईन म्हणतो है ना, ते पण एक उंदराची जात आहे. हॅमस्टर. आता आपण येऊ सरड्यांकडे. सरडे, या सरड्यांविषयी तुम्ही खूप माहिती ऐकली आहे की सरडे कलर चेंज करतात, रंग बदलतात है ना. तर असं काहीच नाहीये, सर्वात जास्त रंग बदलणारे माणसं आहेत.
हा साऊथ अमेरिकन स्पीशीज आहे. हा Iguana आहे, हा ग्रीन Iguana आहे. जो आपल्याकडे सरडे आहेत ना, ज्याला गार्डन लिझर्ड म्हणतो, ही त्याचीच जात आहे, पण ही मोठी जात आहे.
या.
ही साऊथ अमेरिकन स्पीशीज आहे Iguana. हे भेटतात फ्लोरिडा, इकडे सगळीकडे भेटतात. आणि हा 6 फूट पर्यंत वाढतो. हा प्युअर व्हेजिटेबल्स खातो, प्युअर व्हेजिटेबल्स, फक्त पालेभाजी.
साफ. याचं आयुष्य काय?
याचं आयुष्य 17 वर्ष आहे. हा वाईल्ड मध्ये तुम्हाला 10 वर्ष जगेल, कारण खाऊन पिऊन एकदम एकदम जाड जुड होऊन जातात आणि एकदम हाय कॅनोपीजवर एकदम उंचावर असतात ते.
हा, उंचावर.
तर जसं यांचं वय निघून जातं तर हे खाली पडतात, खाली असतात. तर यांचा प्रेडेटर शिकार करू नये म्हणून हे तुम्हाला असं स्पाइक्स दिसत आहेत, हे फक्त घाबरवायला आहेत, म्हणजे शो ऑफ की मोठ्या प्राण्यांनी यांना मारू नये.
हा. ओके.
जसं साप किंवा यांना कुंडली मारतील ना, तर सापांना फक्त हे दिसतं हे की बाबा याला काटेत, तर मी याला इजा पोचवेन तर मला इजा होईल.
हा. या.
हा फक्त 6 फूट पर्यंत वाढतो, 6 फूट पर्यंत. बघा दिसतोय Iguana.
हा.
त्याच्यामध्ये 5 कलर्स आहेत. तुम्ही snow iguana, white, blue, green आणि रेड. जो तुम्ही ऍक्च्युली बोलता ना तो कलर चेंज करणारा तो कमिलियन आहे, कमिलियन. पण तो कमिलियन आपल्या mumbai मध्ये आढळतो, पण तो एवढी कलर नाही चेंज करत, तो फक्त 2च कलर चेंज करतो. एक तर स्ट्रेसमध्ये असेल तर काळा, आणि एकदम जर कोण बघायला आलं तर एकदम कॅमोफ्लाज होऊन जाईल तो हिरवा. दिस ना, ये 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 मिलेगा आपको नहीं, यहाँ भेटेल.
तर मित्रांनो, तुम्ही हाताळू सुद्धा शकता, पण त्या 100 रुपये चार्ज आहे आणि आतमध्ये एंट्री करायचे 20 रुपये चार्ज आहेत. आणि प्रत्येक जर प्राण्यांचे वेगवेगळे रेट आहे, तर तुम्ही या अनुभवा, खूप छान आहे. दादांनी माहिती सुद्धा खूप छान दिली आहे.
या घोरपडी आहेत, या अर्जेंटिना टॅगू पूर्वी काळात होत्या घोरपडी.
या.
लाईक ती एक आपल्याला होती हिस्ट्रीमध्ये, महाराजांनी किल्ले त्या घोरपडीच्या ह्याने मदतीने वर चढून गेले होते.
साह्याने जिंक चढून गेलेले.
तर ही तीच आहे, पण ही थोडी वेगळी कॅटेगरी आहे.
ओके.
ओके, ती घोरपडी, त्या घोरपडी last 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 to last 4 ते 5 फूट पर्यंत वाढतात, पण या 7 फूट पर्यंत वाढतात. किती?
7.
7 फूट पर्यंत वाढतात. या दिसायला बघा सेम मगरी सारख्या आहेत, बरोबर? हे बघा, है ना, हे दिसायला सेम मगरी सारखे आहेत बघा.
हा.
या 7 फूट पर्यंत वाढतात. या अर्बोरियल आहेत, या पाण्यामध्ये पण राहतात, जमिनीवर पण राहतात.
No, it's not normal.
he Bengal marble cat आहे, ही पण रान मांजरासारखीच आहे, पण हिच्या बॉडीवर तुम्ही पॅटर्न बघू शकता, म्हणजे आपल्या बिबट्याचे असतात ना त्या टाईपचे पॅटर्न्स आहेत तिच्या बॉडीवर.
हा.
पण आता ही डोमॅस्टिक आहे. ओके, ही पण आमची नाही, लोकांची आहे. लोकांनी हिला आणलेलं, पाळलं, मन भरलं त्यांचं, त्यांनी आम्हाला ते आम्हाला देऊन गेले. याच्यामध्ये मांजरींमध्ये पण बिग कॅट्स मध्ये खूप आहेत, लेपर्ड्स आहेत, टायगर्स आहेत, सिवेट कॅट आहेत, हा रस्टेड स्पॉटेड कॅट आहे. अजून मांजरींच्या खूप जाती आहेत. तर त्या लोकांना माहीत असल्या पाहिजेत की बाबा प्राणी किती आहेत, कोणते आहेत, त्यांचे त्यांचे प्रकार काय आहेत.
या.
कारण बघा, आई वडील आपल्या मुलांना यासाठी नाही घेऊन येत झू मध्ये की माझ्या मुलाचा आनंद व्हावा, माझ्या मुलांनी हॅपी व्हावं, माझ्या मुलांनी त्यातून काहीतरी शिकावं, त्यांनी त्याचं भवितव्य त्यातून बनवावं.
या.
हे रेड स्लायडर टर्टल्स आहेत. ओके, हे टर्टल्स आमचे नाही आहेत, हे पण लोकांचे टर्टल्स आहेत, जे लोक पाळतात, मन भरतं, मग सोडून देतात. ते तुम्ही 1 रुपयाचे कॉईन एवढे आणता, aquarium मध्ये एवढे एवढेसे असतात. तर मी एवढं बोलू इच्छितो की जर तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्याकडून फ्रीमध्ये न्या, हे न्या, ससे न्या, फ्रीमध्ये न्या.
पण तुम्ही दुकानातून नका बाय करू, कारण तुम्ही दुकानातून बाय कराल ते अजून आणतील, मग ते पुन्हा आमच्याकडे देतील.
पालन पोषण पण व्यवस्थित झालं पाहिजे.
हां, दिवसाला तुम्ही 100 रुपये खर्च करता ना, फक्त 10 रुपये ना, फक्त 10 रुपये प्राण्यांसाठी खर्च करा, फक्त प्राण्यांसाठी. आणि आमच्याकडे जेवढं काही आहे ना ते फक्त अवेअरनेससाठी आहे. तर आम्ही अजून याला बरंच काही काही बनवणार आहोत आणि अजून आमच्याकडे बरंच काही प्राणी येतील, तर तुम्ही शॉरच व्हिजिट करा.
दादा, आणि आपण जर इथे आलो, आपल्याला डोनेशन काय करायचं असेल तर त्याचा प्रोसेस वगैरे काय सांगू शकता?
डोनेशनमध्ये आता डिपेंड करते की तुम्हाला काय डोनेशन द्यायचं आहे. तुम्हाला केजेससाठी डोनेशन द्यायचं आहे की तुम्हाला प्राण्यांसाठी देणार, तर तुम्ही प्राण्यांसाठीच. तर डिपेंड करतं की तुम्ही काय काय देणार. तुम्हाला जर स्वतः येऊन इकडे काही स्वतः पिंजरे बनवायचे असतील तर तुम्ही स्वतः पिंजरे बनवू शकता. जर तुम्हाला मासे डोनेट करायचे असतील, पक्षी डोनेट करायचे असतील तर तुम्ही स्वतः करू शकता. इवन तुम्हाला व्हेजिटेबल्स, फ्रूट्स डोनेट करायचे असतील तर तुम्ही तेही देखील करू शकता. पण आम्हाला जर पैसे नका देऊ, तुम्ही पैशांच्या जागी आम्हाला फूड, व्हेजिटेबल्स, केजेस काही असेल तर या इकडे स्वतः आणि स्वतः डोनेट करा.
कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन.
कॉन्टॅक्ट नंबर या, माझा नंबर घ्या, 9967217204. माझं नाव तन्मय जोशी आहे. तुम्ही मला येण्याच्या पहिले तुम्ही कधी पण मला कॉल करू शकता. ओके. आणि आम्ही इकडे स्कूल ट्रिप्सना पण आम्ही अलाउड करतो. एज्युकेशन पर्पज आहे पूर्ण, हे पूर्ण टोटल एज्युकेशन पर्पज आहे. ओके, तर तुम्ही या, शिका, माहिती घ्या.
ओके,
तुम्हाला जेवढी information पाहिजे तेवढी मी प्रोव्हाइड करायला रेडी आहे. आणि thank you so much. आणि माझ्या भावाच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys.
मित्रांनो, ही जी भाजी आहे ती फ्रेश आहे पूर्ण आणि जर आपण सकाळी आलो तर इथल्या पक्षीसुद्धा आपल्याला हाताळता येतील. सकाळी छान आहे. मला इथे सबस्क्रायबर मिळाले, thank you. नाव काय मित्रा तुझं?
चिन्मय. सागऱ्या.
अविनाश माहिती असेल तुम्हाला, पहचाना होगा.
कर्स.
कहीं तो देखा होगा.
कहीं तो देखा होगा मेरे को, कहीं तो देखा होगा.
सबस्क्राईब करा भावानो. हां, मी व्हिडिओ एडिट करतो.
ये तो इधर ही तो देख. एडिटर.
हां, मी आलेलो marine aqua zoo मध्ये आणि खूप छान असा एक्सपिरियन्स होता dadar मधला. तर तुम्ही सुद्धा या, अभ्यास करा, अनुभवा, काय प्राण्यांची माहिती काय असते जाणून घ्या आणि आपल्या जीवनामध्ये प्राण्यांचं किती महत्त्व आहे हे सुद्धा जाणून घ्या. तर आपल्याला नवीन मिळालेले मित्र, आपल्याला जर प्राणी हाताळायचे असतील तर त्याचे वेगवेगळे चार्जेस आहेत, तर ते देऊन तुम्ही हाताळू शकता आणि सपोर्ट करा.
चॅनलला लाईक करा.
इथे मला सपोर्ट करता तसंच. आणि तोपर्यंत मिळत अशाच काही खास ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.